या अगोदर देखील मुस्लिम समाजाला जुन्नर शहराचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली होती शहराचं, त्यानंतर अगदी काही मतांनी ती संधी पुन्हा एकदा हुकली होती. जमीर कागदी यावेळेस इतिहास घडवणार का?
शंभर टक्के इतिहास घडवणार. याच्या मागे सुद्धा आमची एक भगिनी सौ रेश्माताई या नगराध्यक्ष जुन्नर शहराच्या झालेल्या आहेत. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेल्या आहे. आम्ही त्यांचं स्वागत केलं त्यावेळेला आणि आत्ताही त्यांचं स्वागत करतो. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी ते उपकाराची भावना दाखवतो. आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. माझं त्याच्या विप विपरीत आहे माझे विचार. अपना झेंडा अपनी कयादत, स्वाभिमान. मी जुन्नरचा स्वाभिमान नेहमीच जपलेला आहे. आणि ह्या वेळेला जुन्नरचे सगळ्या समाजाचे आणि विशेष माझा मुस्लिम समाज हा कोणाचाही उपकार डोक्यावर न ठेवता उद्याच्या भविष्यात समजा त्यांनी उपकार जरी केला असेल मुस्लिम समाजावर तर त्याची परतफेड दोन हजार एकोणीसला केली. त्याच्या अनुषंगाने त्याच्या अगोदर म्हणजे त्या नगराध्यक्ष झाल्या दोन हजार सहाला नऊच्या निवडणुकीतसुद्धा त्यांना समाजाने संधी दिली आणि ते दोनदा आमदार झाले राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाकडून. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांनी नगराध्यक्ष केले, आम्ही त्यांना दोनदा आमदार केले. आणि नगराध्यक्ष हा शहरापुरता असतो आणि आमदारकी फार मोठी असते. तीस तीस चाळीस चाळीस हजार मतांचा गठ्ठा त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे तो काही भाग नाही. त्यांनी केले, त्यांचे आभार मानले त्यावेळेला आम्ही. परंतु आत्ता कोणाचीही भीडभाड न ठेवता ठेवता जनता हा निर्णय घेणार आहे आणि जनतेतून हा नगराध्यक्ष होणार आहे. त्याच्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे का मुस्लिम समाज तसेच दलित, वंचित, आदिवासी, पीडित आणि इतर सर्व आलुत समाज हा पंजाला मतदान करणार आहे. आणि पंजानी जे माझ्या पक्षश्रेष्ठी त्याच्यामध्ये सत्यशीलदादा शेरकर असतील, अशोकदादा घोलप असतील, कदीरबाई असतील किंवा हर्षवर्धनजी सपकाळ असतील, त्यांनी जे माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही तडा देणार नाही आणि आम्ही शंभर टक्के आमचा कॅन्डिडेट विजयी करणार आहोत.
जमीरभाई, मुस्लिम समाजावर जर एखादा प्रसंग आला त्या मुस्लिम समाजातील युवकांवर, जमीर कागदी हे नेहमीच पुढे असतात, सगळेच जण पाहतात. मग मुस्लिम समाजाचे जे इतर नेतृत्व आहेत त्यांचा समाजाला उपयोग काय? ते केवळ ठेकेदारी घेण्यासाठी नगरपालिकेत जात?
शंभर टक्क्यांनी मुस्लिम समाजाला हे माहिती आहे. ज्या ज्या वेळेला संकट येतात मुस्लिम समाजावरती, आता माई मोहल्ला या ठिकाणी दोन वेळा मोठी मोठी संकटं आली. इतर समाजा लोकांनी त्या ठिकाणी दगडफेक केला, एकदा मंदिरावर दगडफेक केला, एकदा इंडिया पाकिस्तान मॅचला फटाके फोडले. आम्ही अतिशय संयमाने त्या ठिकाणी वागलो आणि आमचे तरुण घेतलेले ताब्यामध्ये पोलिसांनी ते सोडायला लावले आणि ज्याच्यामध्ये जे त्याच्यामध्ये जे खरे गुन्हेगार होते त्यांना आम्ही अटक करायला लावली. त्यावेळेला हे कुठे गेले होते आणि हे कोणत्या वेळात लपले होते? तसेच जुन्नर हा चाळीस टक्के मुस्लिम बहुल शहर आहे, या ठिकाणी रोज काही ना काही किरकोळ अशा घटना घडत असतात. प्रत्येक घडणारी घटना ती का घडते त्याचं कारण जाणून घेऊन आणि याच्यामध्ये खरे कल्प्रिट कोण आहे, खरे गुन्हेगार कोण आहेत, जरी आमचा जरी चुकला मुस्लिम समाजाचा तरी आम्ही त्याची भिडभाड करत नाही. त्यांनी जर समोरच्यावर अन्याय केला असेल तरी आम्ही त्याला पाठीशी घालत नाही. आम्ही योग्य तो न्याय हक्काने जातो आणि जर आमच्या मुस्लिम समाजात अन्याय झाला तर मी आणि माझा मित्रपरिवार आणि आम्ही सगळेजण मिळून त्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवतात. आपण बघितलं की आम्ही दर दोन तीन महिन्याला आमची मोठी मोठी आंदोलनं असतात. अन्यापासून नाण्यापर्यंत झाले अन्याय अत्याचार, तसेच भारतामध्ये C A N R C, triple तलाक ज्या ज्या घटना या ठिकाणी घडल्या त्या सगळ्यांचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. त्या सगळ्या घटनांच्या विरोधात मुस्लिम समाज मोठ्या संख्येने जमा होऊन तहसील कार्यालयामध्ये पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलनं करून त्यांचा आम्ही विरोध केलेला आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे. आणि हा आवाज उठवण्याचं धाडस मी का करतो तर संपूर्ण समाज हा माझ्या पाठीशी असतो, त्यामुळे मी धाडस करतो.